नमस्कार, मी हाजी रियाजुद्दीन सराफ, शाहजानी औराद, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा सामान्य कार्यकर्ता असून आज <clears throat> होऊ घातलेल्या निलंगा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात आम्ही तमाम निलंगेकरांना नम्रतेची विनंती करतो की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा पॅनल या ठिकाणी अभयदादा साळुंके यांच्या नेतृत्वाखाली व अशोकराजे पाटील निलंगेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली उभा आहे आणि त्याचे नगर अध्यक्षपदाचे उमेदवार शेख हमीदभाई इब्राहिम साहेब व त्यांचे सहकारी 23 नगरसेवक हे हुशार आणि अनुभवी उमेदवार काँग्रेस पक्षाने दिलेले आहेत. मागील 15 वर्षांनी पाहिलं गेलं तर भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये हे नगर परिषद असून डॉक्टर शिवाजीरावजी पाटील निलंगेकर साहेब यांच्या पिरियडमध्ये जे विकास कामं निलंग्यात झाले, त्याच्यानंतर 15 वर्षामध्ये एकही काम या निलंगा नगर परिषदेमध्ये झालेलं नाही. भरपूर असे एक समस्या आहेत, उदाहरण अनेक समस्या सांगता आलं असतं, पण फक्त निलंगेकरांनी एवढीच आमची विनंती आहे की मागील निलंगेकर साहेबांच्या काळामध्ये जे विकास कामं झालेले आहेत त्या निलंग्याला पूर्तता विकास कामावर आणण्यासाठी तमाम निलंगेकर बांधवांना आमची विनंती आहे की तुम्ही भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पॅनलला किंवा नगर अध्यक्ष उमेदवार त्यांचे बाकी 23 सहकाऱ्यांना भरभरून मतदान 2 तारखेला देऊन आशीर्वाद द्यावं, एवढीच कळकळीची विनंती आहे.